नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवघ दोनशे क्विंटल कमीत कमी आठशे इसरसंद्राय पंधराशे जास्तीत ज्या दर रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेगाव अवघ बेचाळीस क्विंटल कमीत कमी चारशे इसरसंद्राय पंधराशे जास्तीत ज्या दर दोन हजार रुपये क्विंटल बाजार समिती पुणे खडकी अवक पाच क्विंटल कमीत कमी सातशे इसवसंद्राय एक हजार पन्नास जास्तीत ज्यादर चौदाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक सहा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्रा चौदाशे जास्तीत ज्या अठराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक बत्तीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा एक हजार जास्तीत जजव बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक पाचशे अडुसष्ट क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्रा चौदाशे जास्तीत ज्या अठराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक सहा हजार सहाशे सतरा क्विंटल कमीत कमी, कमी सहाशे एकसष्ट हजार बाराशे पन्नास जास्तीत ज दर एकोणावीसशे रुपये क्विंटल नवीन आले सात माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील